नमस्कार मंडळी, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज मी माझ्या स्टाईलमध्ये चिकन भात ही रेसिपी घेऊन आलेली आहे. कुणी वेगवेगळ्या पद्धतीनेही बनवतो चिकनची रेसिपी, बट मी अशी ही रेसिपी बनवते. सो ही माझी पद्धत आहे, मी जी तुमच्यासोबत शेअर करते. सो जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण आपली रेसिपी बनवायला घेऊयात. तर प्रथम आपण यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते सर्व बघून घेऊयात. तर इथे मी कोलम तांदूळ घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून मी दहा मिनटं भिजवत घातले होते. आणि तुम्ही कोणतेही तांदूळ इथे घेऊ शकता, अगदी राशनचे तांदूळ घेतले तरीही चालतील. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ, हळद आणि मिरची पावडर, त्याचबरोबर इथे गरम मसाला न घेता मी इथे दोन चमचे भरून असे मॅगी मसाला घेतलेला आहे. आणि इथे दुसरा कोणताही मसाला आपण यूज करणार नाही आहोत. आणि अर्धा किलो चिकन इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आणि ह्याचबरोबर इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे दोन मोठे चमचे भरून. ही घरगुती पेस्ट मी बनवलेली आहे. दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि दोन बारीक चिरलेले कांदे आहेत, एक वाटी दही आणि काही खडे मसाले आहेत. खडे मसाल्यामध्ये बघा मी दोन इलायची घेतलेली आहे, चक्रफूल आहेत दोन, चार ते पाच इथे मी लवंग आणि मिरे देखील तेवढेच घेतलेले आहे, शहाजिरे घेतलेला आहे, तमालपत्र आणि दालचिनी देखील इथे आपण घेतलेली आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही खडे मसाले यामध्ये घातले तरीही चालतील, असं काही नाही आहे की हाच मसाला यामध्ये आपण घातला पाहिजे. अगदी घरात अवेलेबल असेल त्याच साहित्यापासून आपण हा भात तयार करणार आहोत. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करूयात. तर गॅसवर मी सर्वप्रथम टोप ठेवलेला आहे आणि टोपामध्ये आपल्याला तीन ते चार पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला तेल हलकं गरम असताना आपल्याला यामध्ये खडे मसाले घा चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि खडे मसाले फुलून आल्यावर आपल्याला यामध्ये आलं लसूण घालून घ्यायचं आहे. अगदी इझी रेसिपी आहे पण खायला खूप टेस्टी लागते. घरात जर कोणी सिनियर सिटीजन्स असतील त्यांना जर खाता येत नसेल तर तेही इझिली ही हा जो भात आहे हा इझिली खाऊ शकतात. फक्त चिकन जे आहे ते तुम्हाला ओव्हर कुक करून त्यांना द्यावं लागेल. तर आता इथे मस्तपैकी खडे मसाले फुलून आलेले आहेत. तर यामध्ये मी आता आलं लसूण घालून घेतलेलं आहे आणि आलं लसूण पण आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. जसं आलं लसूण आपलं लालसर परतलं यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. आणि तुम्ही ह्या रेसिपीमध्ये पुदिना घातला तरीही चालेल, मी इथे पुदिना स्किप केलेला आहे आणि जर तुम्ही टाकला तरी चालेल. तर आता यामध्ये मी कांदा घालून घेते आणि कांदा पण आपल्याला लालसर रंगावर परतवून घ्यायचा आहे.
तर कांदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात आणि याचा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर आता आपण एक ते दोन मिनटं वाट बघूयात आणि कांदा व्यवस्थित आपला परतवून घेऊयात. आणि कांदा झाल्या झाल्यास यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोला जास्त वेळ लागत नाही, टोमॅटो लगेच शिजून येतो. त्यावर लगेच आपल्याला यामध्ये आपले जे काही जिन्नस मसाले घेतलेले आहेत ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर कांदा हा व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे, बघू शकता आपण. अशा प्रकारेच कांदा पाहिजे आपल्याला, ह्याच्यामध्ये अगदीही लालसर कांदा नको आहे आपल्याला, कारण की तुम्ही असंही बनवलं तरीही टेस्टी होणार आहे आणि तसंही बनवलं तरी खूप टेस्टीच होणार आहे. तर यामध्ये आता मी टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि टोमॅटो परतवून घेते मी यामध्ये. आणि आता लगेच यामध्ये मी हे मिक्स करून मसाले घालून घेणार आहे, जे मिरची पावडर, हळद आणि मी मॅगी मसाल्याशिवाय यामध्ये दुसरा कोणताही मसाला घातलेला नाहीये. तर इथे आता आपण हे मसाले घालून घेऊयात. आणि जर तुम्हाला मॅगी मसाला नको हवा असेल तर तुम्ही ह्या जागी कोणताही गरम मसाला यूज करू शकता. अगदी दोन चमचे घाला किंवा जर तुमचं भाताचं प्रमाण जास्त असेल तर त्या हिशोबाने तुम्ही तिथे त्या प्रमाणात मसाला घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला वाटीभर घेतलेलं जे दही आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. दही याच्यासाठी आपण घालतो, त्याची त्यांनी फ्लेवर तर चांगला येईलच, बट आपलं चिकन जे आहे हे परफेक्टली कुक होईल आणि लवकर कुक होईल, त्यामुळे आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. आणि हा जो आपण मसाला बनवलेला आहे याचा जो अरोमा आहे हा घरभर असा पसरतो ना की घरातल्या फॅमिली मेंबर्सची जी भूक आहे ही डबल होते, त्याने ते दोन घास एक्स्ट्राच खातात. त्यामुळे असं काही युनिक युनिक बनवलं तर फॅमिली मेंबर्स पण खुश होतात. सो आता आपण बघू शकता की मसाल्याला बाजूने तेल व्यवस्थित सोडलेलं आहे. तर आता यामध्ये आपण आपलं स्वच्छ धुवून घेतलेलं जे चिकन आहे ते यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपण परतवून घेऊयात मसाल्यामध्ये. आणि चिकन ना आपल्याला झाकण ठेवून वाफेवरच दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, कारण की चिकन आपण नंतर डायरेक्टली त्याच्यामध्ये तांदूळ घातल्यावर ते अजून दहा ते पंधरा मिनटं कुक होतंच, बट चिकन व्यवस्थित कुक होण्यासाठी आपल्याला आधी पण दहा मिनटं हे वाफेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता यावर मी झाकण ठेवून दहा मिनटं हे चिकन व्यवस्थित शिजवून घेते आणि दहा मिनटानंतर आपण बघूयात. तर आता दहा मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून बघितलेले आहे. अधूनमधून तुम्हाला एकदा दोनदा फिरवायचेच आहे. तर आता दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकता आपण चिकन जे आहे ऑलमोस्ट आपलं इथे फिफ्टी पर्सेंट कुक झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी तांदूळ घालून घेणार आहे. आणि मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे मी तांदूळ कोलमचे घेतलेले आहे, तुम्ही दुसरे कोणतेही तांदूळ इथे यूज करू शकता. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
आणि ह्यामध्ये आपल्याला थोडं एक्स्ट्राच पाणी घालायचं आहे. त्याची गंमत अशी की जर तुम्ही लेट जरी जेवण केलं तरीसुद्धा हा राईस जो आहे हा अगदी कडक होणार नाही, सुट्टा सुट्टा होणार नाही, तो परफेक्टच राहणार. त्यासाठी इथे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायचं आहे. आणि खूप मऊ लुसलुशीत पण होतो हा भात, तर तुम्ही आवर्जून एकदा नक्की बनवून बघा. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्यावर झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हा भात शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून पण चेक करायचा आहे आपल्याला, नाहीतर भात आपला खाली लागू शकतो. तर इथे आता बघा मी एकदा परत फिरवून घेते, कारण की जेणेकरून आपला जो भात आहे खाली तळाला लागू नये. तर आता आपण दहा पंधरा मिनटं भात शिजवून घेऊयात आणि वाट बघूयात. आणि खूप ज्युसी, रसरशीत आणि टेस्टी असा राईस आपला तयार होतो इथे. तर इथे बघा झाकण काढता जी वाफ आहे ही कॅमेऱ्यावर आलेली आहे. मग थोडंसं मी स्टॉप केलेला आहे आणि परत इथे कॅमेरा चालू केलेला आहे. तर बघा इथे बघू शकता आपण किती छान मऊ लुसलुशीत आणि असा टेम्पटिंग राईस आपला तयार झालेला आहे. मी या रेसिपीला नाव दिलेलं आहे चिकन भात. तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यावर घालून घेऊयात आणि परत एकदा हे एकजीव करून घेऊयात. आणि अजूनही वाफा निघतात बघू शकता, कारण गरम गरम राईस आहे आणि जेवढा तुम्ही हा गरम गरम राईस खाल ना तेवढंच ते टेस्टी लागेल. सो शक्यतो जर तुम्ही बनवत असाल तर लगेच जर तुम्ही सर्व करत असाल, जेवायला घेत असाल तरच हा पटकन बनवून तुम्ही खायला घेऊ शकता, त्याने हा खूप टेस्टी लागतो. तर इथे ना या स्टेजला मी तुम्हाला दाखवते चिकन पण याचं जे आहे ना हे परफेक्टली कुक झालेलं आहे. अगदी ओव्हर कुक म्हटलं तरीही चालेल. मी इथे दाखवते बघा चिकन परफेक्ट कुक झालेलं आहे, कारण की इथे पीसेस स्वतःहूनच कट झालेले आहेत. तर आता आपण भेटूयात अशाच काही नेक्स्ट रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि ह्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर नक्की करा. आणि आपण जर या चॅनलवर येऊन ब-, हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.